तुमचं म्हणणं होतं की हे काय आहे, तर हे आहे तुमचं आधार कार्ड शेळीपालनातलं. आधार कार्ड याच्यामुळे म्हणतोय कारण मला माझी ओळख जर सांगायची म्हणलं की बाबा मी कोण आहे, तर मला आयडेंटिटी दाखवावं लागते. आता जर मी समजा पोलीस डिपार्टमेंटमधला कॉन्स्टेबल आहे तर मला त्याचं I D card दाखवावं लागतं. आणि आता मी एक तर भारताचा नागरिक आहे किंवा मी बिलो पॉवर्टी लाईनमधला एक दारिद्र्य रेषेखालील व्यक्ती आहे, तर मला काय करावं लागतं, राशन कार्ड दाखवावं लागतं, म्हणजे स्वतःची ओळख दाखवावी लागते. हे शेळीपालनातलं आधार कार्ड याच्यामुळे म्हणालो, शेळीपालन व्यवसाय तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला शेळीपालनातले सगळे खचगळगे माहिती येतं आणि ते तुम्हाला बँकेच्या मॅनेजरला ओरडून सांगायची गरज नाही.
जर हे दोन कागद.
तर कागदपत्र दाखवले बँकेच्या मॅनेजरला किंवा सरकारी अधिकाऱ्यांना तर त्यांना कळून जातंय की बाबा रे बाबा यांना शेळीपालनातलं सगळं माहिती आहे. मग हे कागद म्हणजे शेळीपालनातला प्रूफ आहे का? तर अगदी बरोबर आहे. बघा काय असतं माहिती आहे का, तुम्हाला खूप नॉलेज आहे हो, तुम्ही पिढ्यानं पिढ्या बऱ्याच दिवस झालं शेळीपालनाचा अनुभव घेतलेला आहे, सगळं काय केलंय, पण शासन दरबारी किंवा सरकार दरबारी किंवा बँकेच्या मॅनेजरपाशी जेव्हा जाता त्यावेळेस तुम्हाला हे दाखवावंच लागतं. मग आता हे भेटण्यासाठी ट्रेनिंग प्रोग्राम लावलेला आहे, ते तुम्हाला माहिती आहे, तो विषय सोडून द्या, काहीच प्रॉब्लेम नाही, त्याच्यावरती मी जास्त बोलणारही नाही, पण म्हणून हे गरजेचं आहे. मग हे सगळ्यांनाच गरजेचं आहे का सर? ठीक आहे ना, मग हे काही जणांनी घेतलंय, काही जणांनी घेतलं नाही, सगळ्यांनाच गरजेचं आहे का? लोकांनी घेऊन पण याचा उपयोग केला नाही. म्हणजे हे आहे खूप चांगलं, म्हणजे हे आहे सोन्याची कांडी, परंतु याचा उपयोग जर तुम्ही केला नाही तर मग काय मतलब आहे? तुम बऱ्याच बऱ्याच लोकांचं हे कागदपत्र धुळखात घरी उतर उतरंडीला पडलेलं आहे किंवा सांदीला पडलेलं आहे. आणि काही जणांना गरज आहे, होतकरू आहेत, मेहनती आहेत, त्यांचे संबंध आहेत बँकेमध्ये किंवा बाहेर, तर ते लोक हे घेत नाहीत. म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की सगळ्यांनी विपर्यास करून टाकलेला आहे ह्या ट्रेनिंगचा, कारण तुम्हाला आजपर्यंत कोणी खोलून सांगितलं नाही आणि मी लोकांना खोलून किंवा इचकून सांगितलं ह्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात, लोकांनी ते सिरियस घेतलं नाही. असो, सगळं मागचं जे आहे ते धुणं गठुडं बांधा आणि गंगेला नेऊन सोडून द्या, मला त्या गोष्टीचं काही म्हणायचं नाही. इथून पुढचं काय, तर इथून पुढचा मुद्दा असा आहे, शेळी पालनाची दिवाळी बॅच मागच्या वर्षी लावली होती आपण, खूप चांगला प्रतिसाद आला होता आणि जवळपास महाराष्ट्रातले सातशे लोक इथं प्रॅक्टिकल आले होते. तर ती दिवाळी बॅचची ट्रेनिंग तारीख ठरलेली आहे दोन नोव्हेंबर. दिवाळी आहे आपली जवळपास एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन आणि एकवीस तारखेच्या नंतर दोन तारखेला आहे रविवार. आपण सहसा ट्रेनिंग रविवारी ठेवतो कारण आपल्या शेळीपालनाच्या ट्रेनिंगला नोकरदार वर्ग जास्त आहे, म्हणून काय करू आपण त्या टायमाला घेऊ. आता नुसतं हे कागद देऊन भागत आहे का तुमचं? आता जर समजा तुमच्यापैकी काही जण हे कागद घेतले आणि बँकेमध्ये गेले, मॅनेजरला म्हणले की हे आमचं शेळीपालनाचं प्रमाणपत्र घ्या आणि आम्हाला लोन द्या, जमत नाही. तुमच्यापैकी बऱ्याच कामाचे लोड आहेत म्हणून एकवीस दिवसाचा ठेवलेला आहे. नवीन असो जुने असो कोणी असो, व्हिडिओ दोन मिनिटं थांबवा आणि मी काय ज्या गोष्टी सांगालो कानाचे पडदे उघडून ऐका, पुन्हा डबल डबल रिपीट करून उपयोग नाही. इतके शेळीपालनाचे व्हिडिओ बनवून सांगितलेत, इतक्या शेळीपालनाच्या बारकायाच्या गोष्टी सांगितल्या, कुठं अडकलात तुम्ही? अजून तुम्हालाच मेळ नाही. म्हणून कागदपत्र क्लिअर करूनच बँकेमध्ये जायचं.
मग तोंड घेऊन जर मी असा बँकेमध्ये गेलो मॅनेजरला मला शेळीपालनाची फाईल देतो, होणारच नाही. मग ते कागदपत्र कोणते आहेत ते तुम्हाला माहीत नाहीत. बरं, सांगितले व्हिडिओमध्ये मेळ बसेना झालाय, म्हणून एकवीस दिवसाचं ट्रेनिंग आहे. आधार कार्डापासून तर तुमच्या जमिनीच्या किंवा शेताच्या सात बाऱ्यापर्यंत सगळ्या गोष्टीची एक फाईल करायची पद्धतशीरपणे. हे दोन तर मी द्यायलोच ना. आता याचा विषय पुन्हा तेच आला का सर, हे किती रुपयाला आहे, तर पंधराशे रुपयामध्ये मी दोन कागदपत्र तीन विषयाचे द्यायलो, सगळ्या गोष्टी करून, तो मॅटरच नाहीये. तुम्ही एकदा जॉईन झाले का तुम्हाला हा पसारा सगळा मी समजावून सांगणार आहे. पण मग माझा मुद्दा म्हणण्याचा सांगायचा एकच आहे की हे सगळं समजून घेऊन उतरा. काही लोकांचा फोन आल्याबरोबर एकच म्हणणं असते की सर ट्रेनिंग करायचंय आणि ते नंतर करू ना म्हणला, ते सगळं बाकीचं नंतर करू, आधी मला ते शेळ्या कशा खरेदी करायच्या त्या संदर्भात सांगा. किंवा मग आज बँकेच्या मॅनेजरला भेटून आलो, मग ते म्हणला की शेळीपालन लोनच होत नाही. चुकीच्या मार्गाने जायचं नाही. व्हिडिओ पाहिलेत, ह्या माणसावर विश्वास आहे, मग डायरेक्ट ह्या ट्रेनिंगला जॉईन व्हा. एकदा ट्रेनिंगला जॉईन झाले ना की मी तुम्हाला सगळ्या गोष्टी पद्धतशीर सांगणार आहे. बरं, विषय असा नाही की आधार आधार गोष्टी आहेत, प्रॅक्टिकल जीव तोडून आहे इथं. ऑनलाईनला रोज एक एक मुद्दा सविस्तर सांगलो, म्हणून हे लक्षात ठेवा, इथं सगळ्या गोष्टी क्लिअर करून सांगायच्यात आपल्याला. म्हणून हा व्हिडिओ फार छोटाच बनवतोय पण महत्त्वाचा आहे. दोन तारखेला प्रॅक्टिकल आहे आणि उद्याच्या दहा तारखेला म्हणजे येणाऱ्या दहा तारखेपासून हे एकवीस दिवसाचं ऑनलाईन आहे. सविस्तर गोष्टी आहेत. व्हॉट्सअप ग्रुप असतो, ग्रुपवरती पद्धतशीरपणे ट्रेनिंग घेतली जाते, रोज सकाळी लिंक पाठवली जाते आणि जशी ट्रेनिंग पूर्ण होते प्रत्येक बॅचची हे सगळे प्रमाणपत्र. आपली तीस नंबर बॅच चालू आहे, एकोणतीस नंबर बॅचचे प्रमाणपत्र पूर्ण लिखाणाचं काम सुरू आहे आणि त्यांचे पोस्टानं पाठवून पण द्यायलो. आणि मागचे जेवढे आहेत, आता व्हिडिओ बघणारे, सर आम्ही अठ्ठावीस नंबरला ट्रेनिंग केले, आम्ही बावीस नंबरला केले, सगळ्यांनी येऊ शकता प्रॅक्टिकलसाठी. दोन तारखेची जी प्रॅक्टिकल ट्रेनिंग ती ऑल महाराष्ट्रातल्या नव्या जुन्या किंवा आजपर्यंत ज्यानं ट्रेनिंगच केलं नाही, काहीच नाही सर मला डायरेक्ट यायचं, डायरेक्ट बी येऊ शकता. कसंही करा, पण ह्या विश्वामध्ये उतरायचं असेल तर एका लयानं जावं लागणार आहे त्या हिशोबाने. ठीक आहे, चालतंय. तर तारखा वगैरे सगळं तुम्हाला फिक्स करून सांगितलं, त्या हिशोबानं लक्षात ठेवायचं. आणि प्रमाणपत्र हे जर डायरेक्ट पाहिजे असेल किंवा सर नाही आम्हाला हे करायचं, किमान ऑनलाईन तरी करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला मला हे सांगता येईल. फोनवरल्या दोन मिनिटामध्ये किंवा भेटायला आल्याच्या नंतरच्या दहा मिनिटामध्ये किंवा दोन तासामध्ये हे लक्षात येणार नाही, म्हणून एकवीस दिवस ठेवलेला आहे. मी थोडासा लांब असं तुम्हाला वाटत असेल, एकवीस दिवसाचा थोडा लांब पल्ला वाटत नका सर, हे इतके दिवस कसं, हे गरजेचं आहे. ह्या व्यवसायासाठी लाखो रुपये घालायचे तर मग एकवीस दिवस थोडेसे महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, जॉईन करून घ्या. नंबर दिलेले आहेत, त्या नंबरावरती डायरेक्ट आधार कार्ड आणि पेमेंटचे स्क्रीनशॉट वगैरे शेअर करून टाका, जेणेकरून संस्थेचे रजिस्ट्रेशन करून टाकतो मी.